राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात दोन दिवसांपासून सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीणच्या युवती सरचिटणीस यांच्या माध्यमातून आयुष्यमान, आभा कार्ड, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासोबतच आधार कार्ड आणि रेशन कार्ड संबंधित नागरिकांच्या समस्यांचं निवारण करण्यात आलं. या शिबिराचा जवळपास तीनशेहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिराला कॅप्टन आशिष दामले यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली होती. कांबळे यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम नेहमीच राबवण्यात येतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कात्रप परिसरात विविध योजनांचं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले, शहराध्यक्ष प्रभाकर पाटील, भूषण कराळे, प्रफुल्ल कांबळे, विनय सरदार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सो अस्मिता अस्मिताताई प्रफुल्ल कांबळे, मी ठाणे जिल्हा ग्रामीण युवती सरचिटणीस आहे. आज अ, उद्या दिनांक बावीस जुलै रोजी आपले महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा बर्थडे आहे, वाढदिवस आहे. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आ, बदलापूरमध्ये अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ठिकठिकाणी वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. तसेच आज आमचा वॉर्ड क्रमांक अकरा H P petrol pump Katrap इथे अ, आधार कार्ड शिबिर आहे, आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, तसेच प आपल्या पोस्टाच्या वेगवेगळ्या योजना आहेत. तसंच अ, बहीण माझी लाडकी ही योजना ऑनलाईन भरण्याचं चालू आहे. अ, तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी पण बरंच आम्ही अ, योजना ठेवलेल्या आहेत. आतापर्यंत सकाळपासून बरीच इथं गर्दी वगैरे झालेली आहे आणि मला वाटतं ह्या एक तासात नाही म्हटलं तरी एक सत्तर ऐंशी लोकांनी आत्तापर्यंत सह हे घेतला, लाभ घेतलेला आहे. आता इथून पुढं आणि आमचा पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू आहे. अजून नागरिक अ, आप- आपल्या आमच्या एरियातल्या किंवा आमच्या वॉर्डमधल्या किंवा बदलापूरमधल्या प्र कुठूनही या तुम्ही या गो शिबिरांचा लाभ घ्या, एवढंच आम्ही सांगेन. आणि आशिषदादांनी खूप हा चांगला उपक्रम अ, राबवलेला आहे, कारण आता उद्या त्यांचा वाढदिवस आहे अजितदादांचा, त्यांच्या निमित्त स ब बऱ्याच ठिकाणी हे शिबिरं आयोजित केलेली आहेत.